नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 27/10/2025 रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 27/10/2025 रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. 1. आरोग्य विभाग अंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण. सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना राज्यस्तरीय तथा विभागीय आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्रामार्फत प्रशिक्षण देण्यासाठी पावसाळी अधिवेशन 2025 मध्ये लेखाशीर्ष 22110102 अंतर्गत मंजूर करण्यात आलेला निधी वितरित करण्याबाबत सार्वजनिक आरोग्य विभाग मार्फत दिनांक 27/10/2025 रोजी शासन निर्णय मंजूर करण्यात आला आहे. 2. लिपिक नीट अंकलेखनाची पदे समर्पित करण्याबाबत सहाव्या महाराष्ट्र वित्त आयोगाच्या कामकाजकरिता निर्माण करण्यात आलेल्या लिपिक नीट अंकलेखनाची 4 पदे समर्पित करून डेटा एंट्री ऑपरेटर ही कुशल पदे बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता देण्याबाबत वित्त विभाग मार्फत मंजुरी देण्यात आली आहे. लिपिक नीट अंकलेखन हे पद करार पद्धतीने बाह्य यंत्रणेद्वारे भरणे शक्य होत नाही. यामुळे सदर पदे समर्पित करून डेटा एंट्री ऑपरेटर या कुशल 4 पदांच्या मर्यादेत मनुष्यबळ सेवा बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यास मंजुरी देण्यात आली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.